काल झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये पूरग्रस्तांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी दिवाळीआधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा या कॅबिनेट बैठकीमध्ये आदेश दिला. दिवाळीआधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा, कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांचे आदेश. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न दिवाळीआधी करा. पूरग्रस्त शेतकरी पॅकेज मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, सीएम यांच्या कॅबिनेटमध्ये आदेश. लाडकी बहीण योजनेच्या KYC बाबत महत्त्वाची अपडेट. आदिती तटकरेंनी काय सांगितले? लाडकी बहिणीच्या e-KYCसाठी सर्व्हिसमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणीची e-KYC प्रक्रिया होत आहे. लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना e-KYC करताना काही तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र आता लाडक्या बहिणीची e-KYC सर्व्हिसमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. लाडक्या बहिणीला नोव्हेंबरपर्यंत e-KYC करण्याची मुदत आहे. चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून रोज तुमच्याकडे नवी अपडेट येत राहतील. विमा कंपनीचा शेतकऱ्यावर अन्याय, 15,200 रुपयांच्या हप्त्यावर फक्त 5,994 रुपये भरपाई. मंगळवेढा तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याने हवामानावर आधारित पीक विमा योजनेत 15,200चा हप्ता भरूनही नुकसान भरपाई म्हणून केवळ 5,994 मंजुरी झाल्याने शेतकऱ्यांनी विमा कंपनी आणि प्रशासनाच्या साटेलोट्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. संततधार व अतिवृष्टीच्या पावसाने तालुक्यातील क्षेत्राबरोबर फळबागायतदार शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले असताना हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेने शेतकऱ्याने भरले 15,200 रुपये आणि हप्ता विमा मंजूर झाला 5,994 रुपये देत निसर्गाचा अन्याय बरोबर विमा कंपनीने देखील अन्याय करून शेतकऱ्यांची थट्टा लावली आहे. शेतकरी कर्जमुक्त करण्याची जबाबदारी सरकारची: संजयकाका पाटील. निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्याची कर्जमुक्ती करण्याची सरकारची जबाबदारी आहे. ही जबाबदारी जोपर्यंत सरकार पार पाडत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाहीत, असा इशारा खासदार संजयकाका पाटील यांनी मंगळवारी तासगावमध्ये दिला. विधानसभा निवडणुकीनंतर भाजप की राष्ट्रवादी प्रक्रिया सुरळीत होणार.
कापूस खरेदी
ॲग्रीस्टॅकचा परिणामकारक वापर शक्य आहे. ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे नाव, जमिनीचा तपशील व इतर माहिती जमा केली आहे. कृषी आणि पणन विभागाने या माहितीचा वापर करून शेतकरी कापूस खरेदी नोंदणी प्रक्रिया गणित पूर्ण केले. राज्यातील कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया माध्यमातून कापूस खरेदी करण्यात येत आहे.
या खरेदीसाठी शेतकऱ्यांनी किसान कपास ॲपवर नोंदणी करून झाली आहे. ही नोंदणी अधिक सुलभ आणि जलद गतीने होण्यासाठी शेतकऱ्यांच्या कृषी विभागाकडे ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलच्या आधारे संगणक माहितीचा उपयोगात आणावी, असे निर्देश पवन मंत्री जयकुमार रावल यांनी दिले.
दिवाळीच्या तोंडावर पुन्हा वादळी पावसाचे संकट. राज्यात 15 ऑक्टोबरपासून या भागात. राज्यात यंदा पावसाने धुमाकूळ घातला. अनेक भागात अतिवृष्टी होऊन पूरस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांचे उभे पीक पाण्यात वाहून गेले असून अतोनात नुकसान झाले.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे आहे. मोसमी पावसाने राज्यातून निरोप घेतला. मात्र 15 ऑगस्टपासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित आहे. या तारखेपासून किमान 18 ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रात आभाळी हवामान आणि दुपारीनंतरचे वादळी पाऊस अपेक्षित असल्याचे हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
केंद्र राज्य सरकार पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची स्पष्टोक्ती. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा प्रारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी हस्ते दृकश्राव्य माध्यमातून झाले. अतिवृष्टीमुळे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्यांच्यासाठी 31,628 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. मात्र राज्य सरकार एवढ्याच मदतीवर थांबणार नसून काही बाबींचा समावेश करून आणखी मदत करणार आहे. केंद्र आणि राज्य सरकार आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना उभे करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, अशी स्पष्टोक्ती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शनिवारी केली. लोकांना कर्जमाफीचा नाद, महायुतीतील मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्याने राज्य सरकारची कोंडी, भाजपा नेत्यांची भूमिका काय? गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारतील मंत्री आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेत आले आहेत. त्यांच्या वक्तव्यांनी सरकारची बदनामी असल्याने भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची चिंता वाढली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी विरोधी पक्षापेक्षा त्यांचे स्वतःचे मंत्रिमंडळ सरकारी वादग्रस्त वक्तव्याने अडचणीत निर्माण आले आहे. शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार सहकारी मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल असंवेदनशील विधान केले आहे. त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. या महायुती सरकार अडचणीत सापडले आहे.